माझ्या तमाम पुसदवासियांनो, तुम्ही आज आपल्या इथं जे दुर्गा विसर्जन आहे, हे विसर्जनाच्या अनुषंगाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा डीजे यायला नाही पाहिजे. याच्या अनुषंगाने यापूर्वी मिटिंग घेऊन प्रत्येक मंडळांना, तुम्हाला कोणाला बोलायचं असलं तर माईक देतो मी, माझं ऐकून घ्या. जे वेगवेगळ्या आपले जे मंडळ आहे त्या प्रत्येक मंडळाला भेटी घेऊन तुम्हाला दिलेल्या परवानगीमध्ये सगळ्या गोष्टी नमूद करून तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे कुठल्याही झोनमध्ये ठराविक डेसिबलच्या पुढे आपल्याला आवाज नेता येत नाही. आता हा रूल जो आहे तुमच्या समोर सांगतो आहे, ध्वनी प्रदूषण विनियम व नियंत्रण नियम दोन हजार दोन हे दोन हजार चे परिशिष्ट रूल तीन चा एक आणि रूल चार चा कंसात एक याप्रमाणे दिवसाचं जे दिवस आपण जे कशाला म्हणावं या नियमाप्रमाणे ते आवाजाच्या मर्यादेमध्ये सकाळी सहा ते रात्री दहा हा याला दिवस म्हटलं जावं आणि रात्री दहा ते सकाळी सहा याला रात्र म्हणावं, अशा स्वरूपाचा तो नियम आहे. मात्र आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळे सण उत्सव वगैरे साजरे केले जातात, त्याच्यामध्ये लोकांचा उत्साह असतो, संख्या जास्त असते. या अनुषंगाने अतिरिक्त दोन तास दिवसाचे गणण्यात यावेत. या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना वर्षातून बारा दिवस वर्षातून बारा दिवस दोन तासाची अतिरिक्त सूट देण्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत कोर्टाच्या आदेशानुसार. आता या आधारा या आधारे प्रत्येक जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी जानेवारीमध्ये असा एक वर्षभराचा हे काढून बारा दिवसाचे ऑर्डर काढतात, कुठल्या दिवशी त्याच्यामध्ये सूट असेल, तो गणपती विसर्जनाचा दिवस असेल, दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस असेल, दुर्गा आपला बसण्याचा दिवस असेल, विजयादशमीचा दिवस, अन्य दिवस असतील, या अशा स्वरूपात वर्षभरातले बारा दिवस. मात्र मला आता सांगण्यात आलं की काल काहीतरी आदेश निघाला, त्याबाबत इथं एक गैरसमज निर्माण झाला. तो आदेश माझ्या समोर आहे. आता झालं असं की आपल्या जिल्ह्यामध्ये की बऱ्याच ठिकाणी एक दिवशी इकडे असतं, एक दुसऱ्या दिवशी तिकडं असतं. पर्टिक्युलर डे दिवशी एकाच ठिकाणी होत नसल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणच्या लोकांना रात्री बारा वाजेपर्यंत ती वेळ मिळावी या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षकांनी पोलीस अधीक्षक यवतमाळ यांचं पत्र आहे दोन दहा दोन हजार पंचवीस म्हणजे परवाचं पत्र स्पेशली त्यांनी कलेक्टर महोदयांकडे पाठवलं आणि आता पुसदचं चार तारखेला होणार आहे. असंच अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी चार तारखेला आहे, त्यांना सुद्धा रात्रीची बाराची वेळ देण्यात यावी.
ती ती वेळेच्या अनुषंगाने हे परिपत्रक मग शुद्धीपत्रक काढून कलेक्टर महोदयांनी ही तारीख सुद्धा रात्री बारा वाजेपर्यंत दिलेली आहे. आज तुम्हाला बारा वाजेपर्यंत वाजवता येईल. मात्र तुम्ही हे गैरसमज घेता की वाचत काही नाही, त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं आहे. सन दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस म्हणजे आजची तारीख रोजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गादेवी व श्री शारदा देवी विसर्जन असल्याने एक दिवस ध्वनी प्रदूषणाची विहित मर्यादा राखून, काय म्हटलं, विहित मर्यादा राखून, म्हणजे ती मर्यादा आपल्याला पाळायची आहे. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सूट मिळण्यापर्यंत आदेश होण्यास या कार्यालयात विनंती आहे आणि त्या विनंतीच्या आधारे मी आजच्या दिवस सूट देतो असं कलेक्टर महोदयांचं लेटर आहे. आता विहित मर्यादा म्हणजे कोणती, तर तो नियम सांगतो. तर प्रत्येक एरियाचं प्रत्येक एरियाचं विभाजन केलंय माननीय सुप्रीम कोर्टाने. त्यात एक इंडस्ट्रीयल एरिया जो औद्योगिक क्षेत्र आहे, तिथं मोठ्या मशिनरी असतात, अशा क्षेत्रामध्ये पंच्याहत्तर डेसिबल दिवसाचा, दिवस म्हणजे कोणता, सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेमध्ये पंच्याहत्तर डेसिबल अलाव केलेला आहे. कमर्शियल एरियाला पासष्ट डेसिबल एरिया दिला. कमर्शियल म्हणजे कोण, मार्केट वगैरे तुमचं असेल त्या भागामध्ये. तिसरा आहे रेसिडेन्शियल एरिया. रेसिडेन्शियल म्हणजे आपला विसर्जन मार्ग आहे हा सुद्धा रेसिडेन्शियल एरिया, त्याला आवाजाची मर्यादा दिलेली आहे पंचावन्न डेसिबल. किती? तरी आम्ही प्रत्येक मीटिंग मध्ये सांगत असतो की आपल्याला अफोर्ड लिमिट पंच्याहत्तर डेसिबल आहे, पंच्याहत्तर डेसिबल आहे, आपण समजून घेतो. म्हणून त्या अनुषंगानेच वाजंत्री वाजवायला परवानगी द्यावी लागेल, हे तर मान्य आहे सगळ्यांना. आणि त्याच अधीन राहून आजही तुम्हाला सांगतो आहे, आपण पंचावन्न पंच्याहत्तर डेसिबल कुठल्याही परिस्थितीत क्रॉस करता कामा नये, ही मानसिकता सगळ्यांची असली पाहिजे. आणि आपल्याला सगळ्याचं कायद्याचं राज्य असं समजून आजचं विसर्जन हे शांततेच्या मार्गाने आणि सगळ्या आपल्या सबंध यवतमाळ जिल्ह्याने त्याचं पालन केलंय. आपल्या पुसदमध्ये बी असं व्हायला नको म्हणून पुसदच्या वासियांनी सुद्धा पंच्याहत्तर डेसिबलची मर्यादा ठेवून आपल्याला हे विसर्जन पूर्ण करायचं आहे. यात कुठेही आता अटकाव असणार नाही. परवा माननीय सेशन कोर्ट यवतमाळ यांनी सुद्धा आम्हाला लेटर दिलेलं आहे, याचं पालन होत नसेल तर तुमच्यावर आता कारवाई होईल. आणि ही स्ट्रिक्टली आता कारवाई करणं हे आम्हाला सुद्धा क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा स्वरूपाचा कोणी प्रयत्न करू नये. पंच्याहत्तर डेसिबल काही झालं तरी आपल्याला क्रॉस करता येणार नाही. तरी सुद्धा मी सकाळी इथं आल्यावर बोललो होतो, ठीक आहे, आपलं मानसिकता असते डीजे कुठल्याही परिस्थितीत अलाव नसणार आहे. आपण बेंजे लावू शकता, पारंपरिक वाद्य लावू शकता, त्याचा आवाजाची मर्यादा थोडीफार इकडे तिकडे झाली तरी आपण ती ऍडजस्ट करू, परंतु कुठल्याही परिस्थितीत आपल्या इकडून कुठल्याही परिस्थितीत कायदा मोडला जाणार नाही. आणि आपल्याच देवतेचं आम्ही पण सांगितलेलं आहे, आपणही आम्ही सुद्धा समाजाचेच घटक आहोत, आपल्याच देवतेचं आपल्याकडून कुठल्याही स्वरूपाचं विडंबन विटंबन व्हायला नाही पाहिजे, याची दक्षता आपण सगळ्यांनी घेणं आवश्यक आहे. म्हणून सगळ्यांनी मी विनंती करतो की सगळ्यांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी व्हा, विसर्जन मिरवणूक शांततेच्या मार्गाने करा. आपल्या सबंध यवतमाळ जिल्ह्याने याची पूर्तता केलेली आहे. आपल्या मुळे त्याला कुठल्याही स्वरूपातला फाटा पडायला नको. समजतंय?